नमस्कार मित्रांनो, कशा आहात सगळे? मी मजेत आहे. आशा करतो की आपणही मजेत असाल. आपण आहात सध्या तोंडोली या गावामध्ये. आपण या गाडीने आपल्या बहिणीच्या घरी पहिल्यांदा जाणार आहोत आणि तिथून आपली kokan tourची सुरुवात होणार आहे. आपण जो समोर पाहताय तो आहे हा सुंदर असा माझ्या बहिणीचा बंगलो. याच बंगलोमध्ये आम्ही राहिलेलो होतो आणि आजूबाजूचा परिसर देखील सुंदर आणि खूप मस्त आहे. हा समोरचा लुक आहे या बंगल्याचा. या बंगल्याच्या चारी बाजूने तुम्हाला डोंगर पाहायला मिळेल. पावसाळ्यामध्ये जेव्हा या ठिकाणी आम्हाला यायची संधी मिळते, हा परिसर पूर्णपणे डोंगराळ असल्यामुळे किंवा या बंगल्याच्या सभोवती आपल्याला पूर्णपणे डोंगर दिसत असल्यामुळे संपूर्ण जबरदस्त असा सीन या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. आपण आता बहीण आणि तिच्या दोन मुलांसोबत आपल्या या kokan tourची सुरुवात करणार आहोत. कोकणामध्ये आपण पहिल्यांदा ganpatipule येथे जाणार आहोत. ganpatipule येथे आपण आपल्या संपूर्ण फॅमिलीसोबत एक दिवसाचा budgetstay देखील केलेला आहे. त्याचा खर्च देखील या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, फायनली आपण पोहोचलेलो आहोत ganpatipule येथील मुख्य कमानीजवळ आणि या डाव्या साईडला आपण जर पाहत असाल तर हे जे आपल्याला कंपाऊंड दिसते याच्यामध्ये आपल्याला फ्री पार्किंग दिलेले आहे. या ठिकाणी आपण वाहन पार्क केल्यास कोणत्याही प्रकारचे शुल्क आपल्याला घेतलं जात नाही. हे पहा, या ठिकाणी अशा प्रकारे हे पार्किंग आपल्याला दिलेलं आहे. संपूर्णपणे फ्री अशी पार्किंग आहे. या ठिकाणी आपण आपले वाहन सुरक्षितरित्या पार्क करू शकता. आपण जे समोर पाहताय ते ganpatipule मंदिराचं मुख्य प्रवेशद्वार आहे. यामधून आपण आता आत एंट्री करत आहोत. हे मंदिर मुंबईपासून सुमारे 350 किलोमीटर अंतरावर आहे. कोकणातील रत्नागिरी जिल्ह्यातील गणपतीपुळ्याचे गणेशस्थान पेशवेकालीन अतिप्राचीन आहे. रत्नागिरी ST stand ते ganpatipule मंदिराचं अंतर जवळजवळ 23 किलोमीटरचं आहे. गणपतीपुळ्याला ganpatipule हे नाव कसं पडलं याचीही एक कथा आहे. समुद्रापुढे पुळणीचे म्हणजेच वाळूचे भव्य मैदानात या गणपतीचे महास्थान असल्यामुळे या गावाला ganpatipule असं म्हणतात. हा रस्ता सरळ मंदिराकडे जातो. आपण जे समोर पाहताय त्या शेडमधील बॅरिगेट्समधून आपल्याला दर्शनाकरता जाण्यासाठी रांगेची व्यवस्था आहे आणि हे उजव्या हाताला आपल्याला चप्पल ठेवण्यासाठी मोफत असं स्टँड उपलब्ध करून दिलेलं आहे. या स्टँडच्या बाजूला जो आपल्याला रस्ता दिसतोय या ठिकाणावरून आपण बीचवर देखील जाऊ शकतो. आपण आता या बॅरिगेट्समधून महागणपतीचं दर्शन घेण्याकरता लाईनमध्ये जात आहोत. आज सोमवार असल्यामुळे खूप कमी गर्दी आम्हाला या ठिकाणी पाहायला मिळाली. आतमध्ये आल्यानंतर खूप प्रसन्न असं वातावरण तयार होतं. मोठमोठ्याने गणपतीचा जय जयकार केला जात होता. खूप छान प्रसन्न असं वातावरण या ठिकाणी पाहायला मिळालं. या काउंटरवरती आपल्याला देणगी देण्याची व्यवस्था आहे.
या ठिकाणावरून तुम्ही आतमध्ये आल्यानंतर समोर आपल्याला ग्रीन कलरचं जे पत्र्याचं शेड दिसतंय त्यातून आपल्याला आतमध्ये प्रवेश करायचा आहे. आणि हे जे आपल्याला मंदिर दिसतंय ते गणपतीचं मुख्य मंदिर आहे. याच दरवाजातून आपल्याला गणपतीचं दर्शन घेण्याकरता आतमध्ये प्रवेश दिला जातो. या दरवाजातून आपण डावीकडे पाहाल तर हा मंदिराचा मुख्य गाभारा आहे. याच ठिकाणी आपण या श्री गणेशाचं दर्शन घेणार आहोत. आतमध्ये कॅमेरा अलाउड नसल्यामुळे आपल्याला गाभाऱ्याचा परिसर शूट करता येणार नाही.
चित्रपटातील सिने अभिनेते सचिन पिळगावकर यांचा जो नवरा माझा नवसाचा चित्रपट आहे त्याचा शेवट याच मंदिराच्या ठिकाणी चित्रित केलेला आहे. तसंच हे मंदिर आपण पाहू शकता, क्रीम मंदिराला क्रीम कलरचा रंग देण्यात आलेला आहे. खाली आपण पाहताय हा जो कलर चॉकलेटी आहे, त्यामुळे हे मंदिर खूप सुंदर आणि छान दिसतंय बघा पाहायला, मस्त मंदिर आहे. आणि या मंदिराचा आपण जर व्ह्यू पाहिला तर आपण तर हे असं समोर पाठीमागे असं छोटासा डोंगर आहे आणि अगदी समोरच आपण पाहाल तर समुद्र दिसत आहे आपल्याला. छानपैकी दृश्य आहेत बघा, कॅमेऱ्यामध्ये अक्षरशः कैद करण्यासारखी दृश्य आहेत. समोर समुद्र आणि त्याच्या एकदम बाजूलाच हे मंदिर बांधण्यात आलेलं आहे. म्हणजे हे जे मंदिर आहे ते अष्टविनायक मंदिरापैकी एक असे मंदिर आहे.
मंदिराच्या सभोवताली अशा प्रकारचा मोकळा परिसर असल्यामुळे भाविकांना या ठिकाणी मनसोक्तपणे वावरता येतं, फोटो देखील काढता येतात, तसेच या मंदिराचं जवळून निरीक्षण देखील करता येतं. आपण आता पाहताय ती मंदिराची अरबी समुद्रासमोरील बाजू आहे. हे गणपती मंदिर दर्शनासाठी सकाळी पहाटे 5 वाजता उघडते, तसेच रात्री 9 वाजता हे मंदिर बंद होते. या मंदिराची आरतीची वेळ सकाळी 5 वाजता, तसेच दुपारी 12 वाजता आणि संध्याकाळी 7 वाजता असते. खिचडी प्रसादाची वेळ दुपारी 12:30 ते 2 वाजेपर्यंत असते. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी पालखी प्रदक्षिणेसाठी सायंकाळी 4 वाजता निघते. भक्तजनांसाठी प्रत्यक्ष पूजा प्रतिकात्मक मूर्तीवर होत असते. या पूजेची वेळ सकाळी 7 ते 11 वाजेपर्यंत असते. मंदिराच्या मुख्य गाभाऱ्यासमोरच भक्तांना बसण्यासाठी जागा आहे. त्या ठिकाणी बसून देखील आपण गणपतीला मन भरून पाहू शकता. तसेच मंदिराच्या बाहेरील बाजूस अशा प्रकारे आपण फॅमिलीसोबत थोडंसं बसूही शकता. आपण जर या ठिकाणी रेल्वेने येत असाल तर या मंदिरापासून सर्वात जवळचं रेल्वे स्टेशन आहे रत्नागिरी रेल्वे स्टेशन. या मंदिरापासून रत्नागिरी रेल्वे स्टेशन हे 30 किलोमीटर अंतरावरती आहे. मार्च एप्रिल महिना असल्यामुळे या ठिकाणी कडक ऊन पडलेलं आहे, परंतु फेब्रुवारी आणि मार्च महिन्यामध्ये आपण या ठिकाणी याल तर सूर्यास्ताची जी किरणं आहेत ती थेट या मंदिराच्या मूर्तीवरती पडलेली आपल्याला दिसतात.
तसेच पावसाळ्यामध्ये भरतीच्या वेळी आपण जो समोर समुद्र पाहताय त्याच्या लाटा मंदिराला चरणस्पर्श करतात. मंदिराच्या समोरच असलेल्या समुद्रकिनाऱ्यावरून आपण छानपैकी संध्याकाळच्या वेळेस सनसेटही एन्जॉय करू शकता. खूप छान असा सनसेट या ठिकाणाहून तुम्हाला पाहायला मिळतो. मी सध्या आलेलो आहे मंदिराच्या समोरील समुद्रकिनाऱ्यावरती आणि अशा प्रकारचा व्ह्यू आपल्याला समुद्रकिनाऱ्यावरून दिसतो. आपल्याला जर या ठिकाणी यायचं असेल तर मंदिरात श्रींचं दर्शन घेऊन पुन्हा त्या मार्गे बाहेर निघून ज्या ठिकाणी चप्पल स्टँड आहे तिथून आपण डाव्या हाताने या समुद्रकिनाऱ्यावरती येऊ शकता. या समुद्रकिनाऱ्यावरती आपल्याला बऱ्याच प्रकारच्या स्पोर्ट ॲक्टिव्हिटीज देखील पाहायला मिळतात. बाईक राईड असेल, तसेच बनाना राईड आहे, तसेच बोटिंग आहे, इतर ॲक्टिव्हिटीज देखील या ठिकाणी आपल्याला पाहायला व करायला मिळतात. आपण देखील या ठिकाणी येऊन या स्पोर्ट ॲक्टिव्हिटी एन्जॉय करू शकता. आम्ही स्पोर्ट ॲक्टिव्हिटी मालवणमध्ये करणार असल्यामुळे आम्ही या बीचवरती येऊन छानपैकी समुद्रामध्ये भिजलो. त्या ठिकाणी फॅमिलीसोबत समुद्रामध्ये खेळलो, मस्तपैकी या समुद्राचा, या बीचचा आनंद लुटला. आपण सुद्धा या ठिकाणी आपल्या फॅमिलीसोबत अशा प्रकारे मस्तपैकी एन्जॉय करू शकता. समोरून येणारा रोड गणपतीपुळे मंदिराकडून येतो. आपण जे समोर पाहताय ते आहे गणपतीपुळे येथील भक्तनिवास. गणपतीपुळे येथे आजूबाजूची ठिकाणी देखील आपण या ठिकाणी फिरणार आहोत. त्यामुळे आम्ही या ठिकाणी एक दिवस थांबण्याचा निर्णय घेतला आणि त्यासाठी योग्य असं आम्हाला ठिकाण सापडलं ते म्हणजे भक्तनिवास. जवळजवळ 70,000 चौरस फुटामध्ये हे भक्तनिवास बांधण्यात आलेलं आहे. तसेच या ठिकाणी आपण आपली व्हेकल देखील आणू शकता आणि या गेटच्या आतमध्ये निश्चिंतपणे आपण ती पार्क करू शकता. पार्किंगसाठी आपल्याला या ठिकाणी कोणतेही अतिरिक्त शुल्क घेतले जात नाही. पहिल्या मजल्यावरती 15 डोरमेटरी रूम आहेत. 3 मजली असं हे भक्तनिवास आहे आणि हा पाहताय भक्तनिवासाच्या समोरील जो आहे तो हा व्ह्यू आहे. छोटंसं गार्डन या ठिकाणी बांधण्यात आलेलं आहे. ही अशी पार्किंगची व्यवस्था आहे. आपण आता रूम बुक करण्याकरता पहिल्या मजल्यावरती जाणार आहोत. पहिल्या मजल्यावरून अशा प्रकारचा व्ह्यू आपल्याला दिसतो. आतमध्ये आल्यानंतर आपल्याला समोर जे काउंटर दिसते त्याच्यावरती आपल्याला ऑफलाईन रूम बुक करण्याची व्यवस्था आहे. अशा प्रकारे आसन व्यवस्था देखील केलेली आहे. तसेच आपल्याला या ठिकाणी सशुल्क नाश्ता आणि जेवण पहिल्या मजल्यावरती या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे.
रूममध्ये बसण्याचा आपल्याला कंटाळा आल्यास काउंटरच्या शेजारीच असलेल्या या छोट्याशा जागेमध्ये छानपैकी आपल्याला बसायची व्यवस्था केलेली आहे. आता आपण आलेलो आहोत पहिल्या मजल्यावरती. आम्ही डोरमेट्री रूम मागितल्यामुळे त्यांनी आम्हाला 107 क्रमांकाची डोरमेट्री रूम उपलब्ध करून दिलेली आहेत. या रूममध्ये टोटल 9 बेड आहेत आणि पर पर्सन 100 रुपयेप्रमाणे त्यांनी आमच्याकडून 900 रुपये घेतलेले आहेत. तसेच अतिरिक्त 100 रुपये डिपॉझिट म्हणून घेतलेले आहेत. रूम सोडल्यानंतर ते आपल्याला परत दिले जाणार आहेत. पहिल्या मजल्यावरती अशा प्रकारे टॉयलेट आणि बाथरूमची व्यवस्था देखील आहे. खूप छान अशा प्रकारे त्यांनी बाथरूम आणि टॉयलेट मेंटेन केलेलं आहे. या ठिकाणी आपल्याला सकाळी 6 वाजता गरम पाण्याची देखील व्यवस्था आहे. रूममध्ये आपण थोडासा आराम केल्यानंतर आपण आलेलो आहोत जेवणासाठी पहिल्या मजल्यावरील कॅन्टीनमध्ये. हे अशा प्रकारे कॅन्टीनमध्ये नाश्त्याचे आणि जेवणाची वेळ तसेच दर आहेत. या ठिकाणी आपल्याला कुपन उपलब्ध करून दिले जाते. जेवणाच्या कुपनाचं मूल्य आहे 80 रुपये. अशा प्रकारे समोर आपल्याला जेवणासाठी बसण्याची व्यवस्था केलेली आहे. डाव्या हाताला हात धुण्यासाठी बेसिनही लावलेले आहेत. आपण जेवणासाठी घेतलेलं कुपन या ठिकाणी जमा करून घेण्यात येतं आणि त्या बदल्यात आपल्याला जेवणाची थाळी दिली जाते. डोरमेट्रीशिवाय AC, non AC room तसेच विविध प्रकारचे रूमही या ठिकाणी आपल्याला विविध चार्जेसमध्ये उपलब्ध आहेत. या गणपती मंदिराच्या परिसरातच असणाऱ्या या श्रींच्या मूषक वाहनाला आमच्या प्रत्येक फॅमिली मेंबरने त्याच्या मनातील गोष्ट, इच्छा त्याच्या कानामध्ये बोलून दाखवली. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला गणपतीपुळेचा माहितीपूर्ण व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तसेच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कवी केशवसुतांचं घर दाखवणार आहे, त्याच्याबद्दल संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये देणार आहोत. तर त्यासाठी आपण पुढचा व्हिडिओ नक्की पहा. तोपर्यंत नमस्कार.